Hingoli इथं माहूर आनंद दत्तधाम आश्रमाचे मठाधिपती राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांच्या माध्यमातून Hingoli इथं संत बाळगीर महाराज स्वच्छता अभियान राबवण्यात आलंय.
सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांच्या संकल्पनेतून हे अभियान 2006 पासून राबविण्यात येत आहे. आपल्या संपूर्ण MAHARASHTRAतील ते खेडोपाडी, तांडा वस्तीवर तसेच शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात राबवित आहे. त्यांनी स्वतःला राष्ट्रासाठी समर्पित केले आहे. त्यांचा ध्यास आहे की संपूर्ण MAHARASHTRA हा स्वच्छता मुक्त व्हावा. संत गाडगे महाराज यांच्या विचारातून प्रेरित होऊन ते कार्य करत आहे. माहूर गडावरील आनंद दत्तधाम आश्रमाचे त्यांनी निर्माण केले आहे. त्या आश्रमावर जेव्हापासून आश्रमाची निर्मिती झाली तेव्हापासून खंड पडू न देता अन्नदान केले जाते. त्यांनी अधिक मास हा हिंदू धर्माचा पवित्र सण, याच महिन्याला पुरुषोत्तम अर्थात धोंड्याचा महिना म्हणून देखील ओळखले जाते. याच महिन्यात अन्नदानाला विशेष महत्त्व दिले जाते. राष्ट्रसंत साईनाथ महाराज यांनी कोरोना काळात 150 क्विंटल तांदूळ वाटप केले. कोरोना काळापासून आज देखील सतत खंड न पडता सरकारी दवाखान्यात त्यांच्या माध्यमातून जेवणाची डबे रुग्णांना पुरविली जातात. त्यांनी संपूर्ण धोंड्याचा महिना चूलबंद माहूरवासियांसाठी केला होता. तसेच अनाथ मुलांना आश्रय देऊन त्यांच्या जेवणाचा आणि शिक्षणाचा खर्च स्वतः करत आहेत. त्यामुळे त्यांना अनाथांचा नाथ म्हणणे काही वावगे ठरणार नाही. माहूरगडाला दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी आश्रमात जेवणाची उत्तम सोय तसेच निवाऱ्यासाठी उत्तम जागा आहे. तसेच साईनाथ महाराजांनी वाघा बॉर्डर देशभक्तीपर घेऊन 7 दिवस नामस्मरण कीर्तन करून शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. ही भारतातील पहिली घटना आहे. संत बाळगीर महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे स्वच्छतेचे संदेश देऊन MAHARASHTRAत स्वच्छता हा संदेश खेड्यापाड्यात संतांचा वसा घेऊन जात आहे. त्यांच्या नवीन सामाजिक संकल्पनात त्यांच्या मनात घर करून जातात. त्यापैकी अधिक मास हिंदू धर्माच्या सणाला सबंध माहूर शहराला चुलबंद धोंड्याचे जेवण देणे, धोंड्याच्या महिन्यात जेवण देण्याची नवीन ऐतिहासिक संकल्पना साईनाथ महाराज यांनी कृतीत उतरवली असून तसेच सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांनी शिवनेरीगड रायगड पदयात्रेचे आयोजन केले आहे. व्यसनमुक्ती, शेतकरी आत्महत्या, स्वच्छता, महिला सशक्तीकरण यांनी देखील आपल्या Hingoli जिल्ह्यात त्यांनी फार मोलाचे कार्य केले. याच माध्यमातून Hingoli शहरात स्वच्छता अभियान राबवून सर्वांना स्वच्छतेचा मूलमंत्र दिला. या कार्यक्रमासाठी Hingoli जिल्ह्यातील भाविक भक्त उपस्थित होते. प्रतिनिधी महादेव हरण, NTV news Marathi, Sengaon, Hingoli.